Hello guys, welcome back to Tanisha Gaikar vlogs. तर सर्वात पहिले तुम्हाला thank you so much. 5000 subscriber आपले कंप्लीट झालेले, आपले 5000 सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट झालेली आहे, तर thank you so much. आणि व्लॉग बनवण्याचा हा कारण की आता आपल्या प्रणालीचं लग्न चालू झालेलं आहे. तर आज आहे चाऊल, तर आज डे 1. तर बघू आता आम्ही सकाळी चालू आहे, आता चुडा भरायचा आहे तिचा आणि खूप काय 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 असणार आहे. तर मी तर खूप एक्सायटेड आहे, मला माहिती आहे तुम्ही पण खूप एक्सायटेड आहेत हा व्लॉग बघण्यासाठी आणि आपली गोड प्रणाली नवरी बघण्यासाठी. तर पूर्ण व्लॉग नक्की बघा आणि प्रणालीच्या लग्नाची सिरीज पण पूर्ण नक्की बघा. चला भेटूया आता प्रणालीकडेच, म्हणजे डोंबिवलीला. चला भेटूया. तर गाईज, पहिले मी आणि ताई आहे, बाकी सगळ्या सगळ्या मागे पुढे मागे पुढे होणार आहेत. तर सगळ्या डायरेक्ट तिथेच भेटू. आता आम्ही सिमरनदीला घेतो आणि पोचतो प्रणालीकडे. गाईज, हिला कधीपासून सांगितलंय निघून राहा, हिचा अजून टाइमपास चाललाय. हा, काय केलं तू सकाळपासून? काय कामं केली? बघितला बघितला.
काही काम नाही केली, जेवण पण.
चलो चलो. हो गाईज, आता ट्रान्झिशन होणार आहे, बघा तुम्ही. अगं हा.
चलो चलो.
झूम कर.
माझी डायलॉग लिहिलेले आहेत का?
आता घराच्या बाहेर जायचं ना, आता मांडवाच्या बाहेर जायचं.
आता
हाय कर, हाय कर, हाय कर.
म्हणजे बाजूबाजूनेच लावायचं.
पातळाला का?
मी मोबाईल घेऊन गेलते तरी वाजत होते गाणे.
बस
या.
अगं प्रणालीच्या लग्नात ये
असा डान्स कर बघ मला. ये केलेला पप्पाला बोल मी. पप्पा बाहेर आहे ना.
व्हिडिओ कॉल चालू आहे का? नाही म्हणजे किती किती हा
तिकडं बघ ना, तिकडं बघ ना, चाहूल आहेत आणि ते झोपल्यात ब्लँकेट मध्ये.
किती किती? अरे ती रील नाही का सध्या, टेन्शन नसेल वेडिंगचा तर बी the groom.
बोलत काय टेन्शन घ्यायचं, बोलत कधी ना कधी
हा म्हणून आपल्याला. अगं बाई, हा नाच ग, नाच नाच नाच. एक एक स्टेप आणते आई, एक एक स्टेप. बघू बघू नाव कुठे टाकलंय?
दर्शन.
हे बघ, पुढच्याच मधलीच मेहंदी भारी आहे त्याला.
अगं बाई, दर्शन.
ए तू बांगड्या माझी लवकर रंगत नाही.
बघू तू कुठे काढले नाव?
हे काय केलं?
नको ना, हा ब्लॉग
हे काय केलं?
नाव बघू,
दिव्यांकाने मारलेला त्या दिवशी, ब्राईट टीव्हीच्या दिवशी मला.
नाव बघू ना, नाव कुठे टाकलाय?
बापरे, एवढं
अगं ते ड्रेसचा काहीतरी
दिसतोय का?
कुठे लपवलाय?
दिसतोय, दिसतोय.
कुठे
ROHIT.
कुठे? अगं बाई, ते शोधणार कधी पण?
तिने रायडर नाव नको टाकायला.
मग तुम्हाला टाइम नाही तेवढा बोलतो शोधायला.
बोलते रायडर नव्हता टाकायला.
टाइम नाही बोलतो तेवढा शोधायला नाव.
ए ओरिजिनल रमेश आहे.
मी ना करणारे कट.
अरे ते बोलतो तुम्ही घरामध्ये सगळीकडे कोंबडा.
खरंच रमेश नावे. गाईज, कार्तिकाने डेकोरेशन केलंय. वाव,
घरातच केलं सगळं.
मस्त.
ऑनलाईन पेमेंट करायचं हे असं कुठं सांगितलं.
गाईज, काल नवरीला मेहंदी काढायला किती वेळ झाला? किती घंटे?
हे नाही काढलं.
8:30ला बसलेली, रात्रीचे 2 वाजले.
2 वाजले.
अशी मेथिलीची आहे ना, ती पण भारी मेहंदी काढत होती अगं.
बघू काय मेहंदी काढली नाही.
मुसलमान मुली दोन्ही म्हणजे यांच्या मेहंद्या तर
शिव पार्वती आहे.
नवरा नवरी कलश, इकडे गठबंधन,
दोघींच्या, तिघींच्या, मी असताना तिघींच्या किती आहे दीड तासात मेहंद्या काढ.
अगवाई गठबंधन,
एवढं फास्ट आता तुझं.
गठबंधन ओम, आणि इकडे आपले नॉर्मल असते पिकॉक
अगवाई.
हा वंचितानी केला नेल आर्ट, बी प्रोफेशनल वाल्यांनी.
नेल रिच्युअल्स.
कोण तिघे आले तुम्ही?
नेल रिच्युअल्स.
हे पांजरा पॅड पांजरा ते तांदूळ काढून घेतो ते.
मामा हाय.
पप्पाचा बॅकग्राऊंड.
हाय.
मामाने
पोऱ्याला घेतला ना व्हिडिओ, सेलिब्रिटी झाले.
देवांश सेलिब्रिटी देवांश.
टिकली लावतो वाटतं.
लाव.
फ्रीजमध्ये कुठला दूध नाही ना आता. त्याला उद्या अडीच
माझ्यानं लावली, त्याच्याच लावली त्यांनी टिकली. अय इकडे बघ, सेलिब्रिटी झाले तेव्हाच तू आता. <laughs> नवऱ्याचं प्रेम.
मैं पहिले आरती करू ना.
रमेश भाऊ.
नको ग.
भाऊजी चिडतील ना.
आणि
अगं या पोऱ्याला कोणी, अगं बाई.
हा.
अगर करे ऐसा तो फिर ये पीछे ऐसा डाल
तो जाम मोठा होईल, नको.
एक बार.
भैयाला काय गोर पण नाही आणला बघ.
हे बंद कर ना. बंद कर.
हे माचीस आहे का घरी?
नको फेकू
एसी बंद करू का? मी नाही आणला ना.
आता परत कर ना. मी प्रोफेशनल आलेली आहे गाईज. कसा झाला तुमचा प्रवास?
हे जय, जरा पाण्याच्या बाटल्या दे.
दम लागले एवढा मग आता कसं प्रवास कसा झाला तुमचा?
थांब, हे लावते.
काय?
घे. घे ना.
पाणी
आता घे.
आहे चमचा बघ.
घे.
Thank you.
देवान, तुला देणार नाही मी.
मोडेला जास्त मोडतो चमचे.
घराची कामं करतो तो. ये अरे तो दिवा काळा पडला आत्या. मम्मी लाव मोठी जास्त का.
नीट आज ग, नीट आज, तिकडे बघ. कुठला तेल टाकलं? काय केलं?
हो, ओरिजिनल
अरे
पाणी पाहिजे त्याला.
चांगला आला.
ए तू भलते व्हिडिओ
आत्याच पण दाखवलं.
उलटी आहे. काय घरात थांबले?
कार्तिकाने
बाबू पकडून ठेव.
भाई क्रिएटिव्हिटी देख रे हो, मस्त.
ऑर्डर द्या.
ऑर्डर देऊ शकता तुम्ही हिला. किती घेशील?
3000 होती. 2500 सामान झाले. पेंटिंग केली कर्नाटक साईडला केली.
एक हा हा वो एक
गेले तिथं लागले उरलेले अख्खी 900 पैसे नाही झाले.
अशी दाखव.
तिथं हे चालले असेल ना.
जेवले का?
चालू होतं.
अहो जेवले का?
काय करू?
तेव्हा तेच करत असते ती.
अरे म्हणजे केस पुढे असं करू आणि काय करू?
असं. ए कोणी मागणं बिगणं येऊ नका. 3 थांबा एक मिनिट. ओके 3 2 कर. तिला थोडी पावडर लावा रे.
मस्त काढली तिने फास्ट एकदम. मेकअप करते.
लगीन झालं आम्हीच जाता महाबळेश्वरला बघू.
आम्हाला पण नाही आत्या.
फॉग तर यायला पाहिजे.
जाम गरम नाही, महाबळेश्वरला नाही चलणार.
आपण पाऊस जरा पाऊस.
हा, तू घाल ना, तू घाल. अरे ती गाऊन घालणार आहे, गाऊन. मग ती बांगड्या नाही घालत आहे.
परत काढायला.
नाही. काय बांगड्या मला पण लक्षात आलं ते नंतर. मी नाही घेणार तुला कडीवा नाही घेत म्हणून.
ए बांगड्या तुझ्या.
बाबू, बांगड्या इथं लागतील तुला.
काय तुमचा पोरगा आहे ना?
हा.
हा, मग तिच्या मागे काय आहे?
तिचं तिला बघत.
आई,
मावशी आहे, मावशी. ए तिला घ्यायचं नाही आता.
बाबू नाही, हा उद्या.
तिला घ्यायचा नाही आता, तिच्याजवळ जायचा नाही आता.
उचल घे, उचल काय नाही.
स्ट्रगल देख रहे हो गाइस, स्ट्रगल. अगं बाई, ओ.
अरे बाबू, बापरे बापरे.
तिच्यामुळेच मी फेमस झालो ना.
हीच ती मावशी माझी कधी सांगतो आमच्या पोराला घे, आमच्या पोराला घे.
पोराला घ्या, जाओ के उधर मधु
हा.
यश उडी मार.
हॅलो गाईस, तर चावलांना आम्ही संध्याकाळी सगळ्यांनी सेम केलेला आहे. आता मी तुम्हाला ब्राईड दाखवते. साईडला वा. बघा आमची प्रिटीएस्ट ब्राईड.
आली आली.
अगं बाई, अगं बाई, रोहित भाऊ बघताय ना?
एवढी झाला व्हिडिओ कॉल झाला.
झालं का तेच, त्याशिवाय करमत नाही.
झाला. कर मग.
आज आम्ही सगळे अजून सिमरनदी पण सेम आहे, ती येते.
मॅचिंग ट्विनिंग. अच्छा, तुझं सेम आहे का?
हिमा पण सेम आहे,
कार्तिकाचा हिचा आणि हिचा सेम आहे वाटतं. कलर वेगळा.
हिचा आणि कार्तिकाचा सेम आहे.
मुलीचा घे.
मस्त दिसेल ना आता हात.
मग हे काय आपलं काय साखरपुडा आहे का?
बाबू, खोटाचा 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 ते येतं आम्हाला.
त्याच्यावर प्रॅक्टिस आहे.
काढलं का?
हे बघ देवाचं पार्टी.
एवढा मोठं पाटो बघ.
रहा नहीं जा रहा है.
बाजू. चला लवकर लवकर.
नाचायचंय, नाचायचंय.
पप्पाचा फोन.
गाईज, आमच्या पोरींना नाचायची इतकी हाऊस आहे ना, इतकी हाऊस आहे ना, आता त्यांना कंट्रोल नाही होते.
हो आलो आलो. ए बोलवलंय खाली, खालून फोन आले.
नाचायचं, नाचायचं. फोन आलाय, येतोय, मी येतोय.
ये पटकन चल कोमल.
आता यांचा फोटो सेशन चालू झालेला आहे.
आजा आजा नवरीच्या पप्पांनी सांगितलंय खाली या नाचायला. हो, चल चल.
नाच.
आपण प्रॅक्टिस करून जाऊ.
आमची, तुम्ही बोलतात ना आमची बॉन्डिंग खूप आहे, बघा आम्ही आज ट्विनिंग केलंय. बघा गाईज, आल्या.
अगं हिमाली गाईज, ही वापस जेवायला आली आहे. जेवायला आलेत ना? हो.
गाईज, करवलं लगे नाचून. ही तर जेवायलाच आलेली. ही तू आले कशाला? हा, काय काय तो काय थांबतोय ना म्हणून ही बनवते पटकन अर्जंट. कोमल, एवढा एवढा
ये ना, तुला देऊ का लोणचं?
तूच घे ना तो चायनीज वर लोणचा. अगं, चटणी घेतलीस का? चटणी नाही घेतलीस?
हे डाळ आहे.
हे काय?
काय ते भेंडी आहे, मला आवडतं भेंडी. थोडा अजून घे ना.
बस बस बस.
पापड एवढा.
एवढा घेतले
हा मास्तीचा ट्यून नुसार.
काय? इथे सगळे आहेत. कोमल, वंचिता कुठे आहे? कुठे? गाईज, मला पण नाही माहिती यावेळेस वंचिता कुठे गायब आहे. आता कोमल, वंचिता कुठे आहे? मग कधी येईल?
कोपरला आता नाही ना.
नाही येणार.
टिश्यू दे ना.
हा बघा, वन साइड हिरो आहे. याची वन साइड दाढ दुखते. <laughs> दाखव, पाणी पिऊन दाखव.
दुखते बाई, पाणी मी तर आ केला तरी दुखत.
तुम्ही प्रत्येक ब्लॉग मध्ये बघत असाल कसा उचलत असतो. आज हा कोपऱ्यात बसलेला आहे गाईज.
मोहे मोहे पार्टनर कोण? साहिल नाही ना आला. जिमला गेला, जिम जिम करायचे साहिलला.
जिम पहिले. गाईज, भावेश गायकर यांच्यातर्फे.
नाही, भावेश आता पीत होता ना, तर तिला लगेच बोलतो मला ते पाहिजे.
मंडळ आभारी आहे.
ते बारीक पोरांसारखा मला ते पाहिजे.
म्हणून त्याने आणले. हा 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 हा
ए, अजून दोन सांग त्याला. अजून दोन सांग.
कर कर.
अय, अजून दोन सांग.
तुम्हाला एक पिऊन झालं सांगतो काहीतरी कर.
राईस कमी पडला होता.
तसं चांगलं आहे का?
ही जामच आणला.
हा ना, खाऊन खाऊन नाही हे झाले ती.
ऐ, शिरा का ना.
तुझा बोर्ड बघ. <laughs> नाही, याचा बोर्ड दाखव.
खाता हो, खाता ना भाई, अक्का नाही खाता.
काय दिसत का?
कधी खाता. काय बोलते?
नीट दे, नीट दे, हे नीट दे बाबा.
तुला मी काल अशी करत होती का तुझी स्माईल
Thank you.
तू तुझी स्माईल छान करत.
तुला ड्रेसिंग कशी वाटली?
तुला समजलं ना मी असं केलं.
एक पिंक
हे रिव्ह्यू घ्यायला ना परत बोलायला लावल्या काही नाही.
आ थांब म्हणजे
रिव्ह्यू घ्यायला नाही परत बोलायला लावलंय.
केस कशी तरी केस बनले.
सिमरन अजून छान.
प्या प्या, आवडीने प्या, नंतर सांगतो तुम्हाला काहीतरी. प्या, हे दे ना.
हा सगळ्यात भारी भावेश.
द्या, सांगतो नंतर. पी नाही, पी प्या. नाही, आजच सांगेन ना, कारण का तुम्हाला ओकारच आला पाहिजे.
काय?
काढणार आणि हा आला. देवाला पण पाया पडून आली मी आजच. उद्या काहीच नाहीये, फक्त आराम आहे मला. हा, नको बघ, गावातच बायका असणार. पण नको येऊ. मम्मीला विचार.
न भेट घेते बापाची पोर थरथरा लरत. अरे थांब थांब रे ईश्वरा, मना भेट घेऊन दे आईची, भेट घेते आईची प्रणाली थरथरा लरत. अग थांब थांब रे ईश्वरा, मना भेट घेऊन दे भावाची, थांब थांब ग भेट घेऊन दे मना बहिणीची, बहिणीची भेट घेते बहिणीची पोर थरथरा लरत. गाव सोडून चालली ग तुझ्या मैत्रिणी लरती, आठवण येती जन्माची बाई, जन्माची जन्माची. ना अगो हळदीन भरलाय पाताल बाईचा पाताल गो लग्नाचा, न लग्नान बाईन उपास धरलाय उपास गो रोहितचा. ना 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 ना.
दीदी, पप्पानी डब्बा सांगितले बघ जायला.
सो गाईज, आपले चाऊल संपलेले आहेत.
डब्बा, डब्बा प्लास्टिकचा.
आता भेटू हल्दीच्या ब्लॉग मध्ये. बाय.
बाय.